रामकृष्ण हरी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ovi क्रमांक ब्याण्णव ते एकशे दोन. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणिवे ते न सांडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. जात्यंधा लागे पिसे, मग ते सैरा धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसतसे. तू आपणापे नेनसी, परी या कौरवांते सोचू पाहासी, हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तरी सांग पा मज अर्जुना, तुझपासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काई. एथ समर्थू एक आथी, तयापासून भूते होती, तरी हे वायाची काय बोलती गजा जगा माझी. हो का सांप्रत ऐसे जाहले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पावे नाशिले तुझे निकाई. तू भ्रमले पण अहंकृती, यासी घातून धरिसी चित्ती, तरी सांगे काही हे होती चिरंतना. की तू एक वधिता आणि सकळ लोकू का मरता, ऐसी भ्रांती झने चित्ता एओ देसी. अनादि सिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे, तरी तुवा का सोचावे सांगे मज. परी मूर्खपणे नेनसी, न चितावे ते चिंतिसी, आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती. देखे विवेकी जे होती, ते दोही तेही न सोचती, जे होय जाय ते भ्रांती म्हणूनिया. अर्थ, तू स्वतःला ज्ञानी म्हणवितोस, परंतु अज्ञानाच्या गोष्टी सोडत नाहीस. तुला काही शिकवावे म्हटले तर तू नीतीच्या मोठमोठ्या गोष्टी करतोस. जन्मांधाला वेड लागले तर तो स्वैरपणे सर्वत्र धावत असतो, त्याप्रमाणेच तुझे शहाणपण दिसते. तू स्वतः कोण आहेस हे जाणत नाहीस, परंतु कौरवांबद्दल शोक करतोस हे पाहून मला वारंवार आश्चर्य वाटत आहे. हे अर्जुना, तुझ्यामुळे त्रिभुवनाचे अस्तित्व आहे का हे मला सांग. या अफाट विश्वाची रचना सूत्रबद्ध पद्धतीने केली आहे हे काय खोटे आहे काय? या विश्वाला चालविणारा चालविणारा सर्व ज्ञानी महान देव आहे. त्यापासून पंचमहाभूते प्राणीमात्र निर्माण होत असतात हे जाणून जे साधुसंत सांगतात ते काय खोटे आहे काय? आज यामध्ये काही बदल झाला आहे काय? विश्वातील जन्म मरणाचे चक्र तू निर्माण केले आहेस काय? तू मारले तरच त्यांचा नाश होणार आहे काय? अहंकारामुळे झालेल्या भ्रमाने तू कौरवांचा नाश करावयाचा नाही असे मनात आणले तरी ते चिरंजीव होतील का?
किंवा तूच एक मारणारा आहेस आणि बाकी सर्व लोक मरणारे आहेत असा भ्रम तू तुझ्या चित्तात येऊ देशील, पण तसे करू नकोस. हे जग स्वभावतः निर्माण होते आणि नष्ट होते. अनादी काळापासून हे असेच चालत आले आहे. तर मग तू शोक का करतोस हे मला सांग. अज्ञानामुळे तुला या गोष्टी समजत नाहीत. ज्याची चिंता करू नये त्या गोष्टींची तू चिंता करतोस आणि उलट तूच नीतीच्या गोष्टी आम्हा सांगतोस. जे नित्य काय आणि अनित्य काय हे जाणणारे विवेकी लोक असतात ते जन्म आणि मृत्यू याबद्दल शोक मानत नाहीत, कारण जन्म आणि मृत्यू हा केवळ भ्रम आहे याची त्यांना जाणीव असते. रामकृष्ण हरी.